या व्हिडिओचा शेवट पाहून तुम्हीही रडाल. आई मुलाचं नातं जगातील सर्वात घट्ट आणि सुंदर नातं असतं. आपल्या मुलासाठी जसं आई मोठ्यातील मोठ्या संकटालाही सामोरं जाऊ शकते, त्याचप्रमाणे एक मुलगाही आपल्या आईला झालेला त्रास पाहू शकत नाही. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, यात एक गाय खुंटीला बांधून ठेवल्याचं दिसून येते. तिच्या जवळचे तिचे वासरू गोठ्यात गिरक्या मारत असताना याच वेळी त्याची नजर तिथं ठेवलेल्या मक्याच्या कणसाच्या ढिगाऱ्यावर जाते. कणीस पाहून वासरू खुश होतं आणि लगेच त्याच्यावर ताव मारायला सुरुवात करतो. पण काही क्षणात त्याला आपली आई देखील भुकेली आहे याची जाणीव होते. खुंटीला बांधून ठेवल्यामुळं गाय काय कणसापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे वासरूच धावत पळत जाऊन त्यातील एक कणीस उचलतो आणि आपल्या आईच्या म्हणजेच गायीच्या तोंडाकडे हळुवारपणे घेऊन जातो. गाय देखील हे पाहून खूप खुश होते आणि कणीस तोंडात टाकून त्याची छान चव घेऊ लागते. शेवटी तेही आईचं लेकरूच आहे. प्राण्यांकडे शब्द नसले तरी भावना निश्चितच आहेत याची प्रचिती या व्हिडिओतून घेतली जाऊ शकते.